मराठी, महार आणि महाराष्ट्र. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या आंदोलनामध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशन, महामानव doctor Babasaheb Ambedkar, Acharya Atre, comrade Dange, S M Joshi या संपूर्ण नेत्यांचा कालच्या ठाकरे बंधूंच्या सभेमध्ये कुठेच नामोल्लेख करण्यात आला नाही. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये त्यावेळी मुंबईमध्ये स्थायिक झालेल्या महार समाजाचं योगदान हे अत्यंत महत्त्वाचं राहिलेलं आहे. त्याचप्रमाणे मराठीला जी राज्यभाषा देण्यात आली त्या राज्यभाषेचा जो शिलालेख आहे तो शिलालेख आजही बौद्ध लेण्यांमध्ये आहे. या बौद्ध लेण्यांमध्ये असणाऱ्या शिलालेखावरूनच मराठी भाषेला राज्यभाषाचा दर्जा देण्यात आलेला आहे. एक एक करून हे संपूर्ण प्रकरण आपण समजून घेऊ. म्हणजे संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या आंदोलनामध्ये महार समाजाचं योगदान, त्याचप्रमाणे मराठीला राज्यभाषा देण्यासाठी बौद्ध लेण्यांमध्ये सापडलेल्या शिलालेखाचं किती महत्त्व आहे, त्याचप्रमाणे संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या आंदोलनामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भली मोठं असं कार्य असताना देखील ठाकरे बंधूंनी कालच्या सभेमध्ये त्यांचा साधा नामोल्लेख देखील केला नाही. या संपूर्ण घ घटनाक्रमावरती एक आपण दृष्टिक्षेप टाकण्याचा प्रयत्न करू. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला आणि भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर भाषावर प्रांत रचना करण्याची मागणी किंवा त्यांचा जोर धरण्यास सुरुवात झाली. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या आंदोलनामध्ये कारवार असेल, निपाणी असेल, बेळगाव असेल, त्याचप्रमाणे मुंबईसह महाराष्ट्र झाला पाहिजे अशा प्रकारची लोकांची भावना निर्माण झालेली होती. मुंबईसह महाराष्ट्र बनवावा, मुंबईसह महाराष्ट्राची निर्मिती व्हावी यासाठी सगळ्यात अगोदर धार कमिशनची स्थापना करण्यात आली. धार कमिशनच्या नंतर जे व्ही पी समितीची स्थापना करण्यात आली. याच जे व्ही पी समितीमध्ये म्हणजेच जे म्हणजे जवाहर, व्ही म्हणजे वल्लभभाई आणि पी म्हणजे पट्टभी सीतारामय्या हे त्यावेळीचे काँग्रेसचे अध्यक्ष होते. अशा या तिघांची मिळून ती समिती स्थापन करण्यात आलेली होती. धार कमिशन, त्याच्यानंतर आलेला तुमचा जे व्ही पी कमिशन आणि त्याच्यानंतर फजल अली आयोग. आता या जे व्ही पी समितीमध्येच दस्तूर खुद्द वल्लभभाई पटेल यांनी काय लिहून ठेवलेलं आहे, यांनी काय प्रकारचं त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे, या गोष्टीचा मात्र सरासार पद्धतीने आजही लोक त्या गोष्टी टाळताना आपल्याला दिसतात.
मुंबई ही महाराष्ट्राला अशीच मिळालेली नाही. मुंबई महाराष्ट्राला मिळण्यासाठी अथक असे परिश्रम करण्यात आलेले आहेत. एकशे सात हुतात्म्यांनी बलिदान दिलेलं आहे आणि कित्येक वर्ष हे आंदोलन सुरू होतं. मात्र या आंदोलनामध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशन म्हणजेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेला पक्ष आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिलेली आहे. भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर संविधानाची निर्मितीची प्रक्रिया सुरू झालेली होती आणि या संविधानाच्या प्रक्रियेच्या वेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष असतानाच साधारणपणे एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी धार कमिशनची स्थापना करण्यात आली. सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला धार कमिशनची स्थापना करण्यात आली आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस म्हणजे साधारणपणे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर साधारणपणे चार महिन्याच्याच अंतरामध्ये, चार महिन्याच्याच कालावधीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुंबईसह महाराष्ट्र या राज्याची निर्मिती व्हावी अशा प्रकारचं निवेदन हे धार कमिशनना सोपवण्यात आलेलं होतं. धार कमिशनला बाबासाहेबांनी ज्यावेळी हे निवेदन दिलं त्यावेळी संयुक्त महाराष्ट्र चळवळ किंवा संयुक्त महाराष्ट्र समितीची निर्मिती देखील झालेली नव्हती. बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते, त्यामुळे त्यांचा भरपूर वेळ हा दिल्लीमध्ये असायचा आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीची समितीमध्ये आचार्य अत्रे असतील, कॉम्रेड डांगे असतील आणि एस एम जोशी हे दिल्लीमध्ये जाऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची त्यांनी भेट घेतलेली होती आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये बाबासाहेबांनी शेड्यूल कास्ट फेडरेशननी सामील व्हावं अशा प्रकारची त्यांना विनंती केलेली होती. आता शेड्यूल कास्ट फेडरेशन स्थापन होण्याच्या अगोदर म्हणजे साधारणपणे एकोणीसशे सदतीस रोजी बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केलेली होती आणि या स्वतंत्र मजूर पक्षाच्या माध्यमातून साधारणपणे तेरा आमदार स्वतंत्र मजूर पक्षाचे हे विधानसभेवरती निवडून गेलेले होते. स्वतंत्र मजूर पक्ष विसर्जित करून बाबासाहेबांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केलेली होती आणि त्यामुळे शेड्यूल कास्ट फेडरेशनमध्ये पूर्वाश्रमीचा महार समाज आणि स्वतंत्र मजूर पक्षाच्या वतीने मुंबईमध्ये जेवढ्या काही गिरण्या असतील, महानगरपालिकेमधील सफाई कर्मचारी असतील, या सगळ्यांची एकप्रमाणे युनियन किंवा संघटन हे शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या पाठीमागे अत्यंत मजबूत पद्धतीने उभं होतं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संयुक्त महा महाराष्ट्र समितीच्या जे कोणी नेतृत्व करणारे नेते आलेले होते त्यांना सांगितलेलं होतं की या संयुक्त महाराष्ट्र आंदोलनामध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशन आणि मी स्वतः एका जिब्राल्टरच्या खडकाप्रमाणे या आंदोलनामध्ये आम्ही उभे राहू आणि पाठिंबा देखील दर दर्शवू.
साधारणपणे एक सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं. मात्र महापरिनिर्वाण झाल्याच्या नंतर देखील शेड्यूल कास्ट फेडरेशन आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनचे नेते मंडळी हे संयुक्त महाराष्ट्र आंदोलनामध्ये सक्रिय राहिले. संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये त्यावेळी साधारणपणे तेरा राजकीय पक्ष एकत्र येऊन भलं मोठं असं आंदोलन त्यांनी लढलेलं होतं आणि निवडणुकीला देखील ते साम सामोरे गेलेले होते. त्यावेळी असणारे सखा पाटील, त्याचप्रमाणे मोरारजी देसाई यांनी मुंबईमध्ये भल्या मोठ्या सभा घेऊन पाच हजार वर्षे जरी गेले तरी मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही, जशास तसं उत्तर दिलं जाईल अशा प्रकारची भाषणं ठोकलेली होती. साधारणपणे बाबासाहेब गेल्याच्या नंतर एकोणीसशे सत्तावन्न रोजी विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्या. या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशनने अत्यंत भलं मोठं असं विजय प्राप्त केलेला होता. याच्यामध्ये साधारणपणे विधानसभेच्या तेरा जागा शेड्यूल कास्ट फेडरेशनने जिंकलेल्या होत्या, तर संपूर्ण भारतभरामधून नऊ खासदार शेड्यूल कास्ट फेडरेशनने जिंकून आणलेले होते. आणि याच तत्वावर साधारणपणे महाराष्ट्र म्हणजेच एक मे एकोणीसशे साठ रोजी जेव्हा मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळी महाराष्ट्राच्या विधानसभेचं विरोधी पक्षनेतापद हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या बॅरिस्टर आर डी भंडारे यांच्याकडे सोपवण्यात आलेलं होतं. याचं कारण असं होतं की संयुक्त महाराष्ट्र समितीच्या माध्यमातून साधारणपणे त्यावेळी तीनशे ब्याण्णव विधानसभेच्या जागा होत्या आणि या तीनशे ब्याण्णवपैकी साधारणपणे एकशे पंचावन्न जागा या संयुक्त महाराष्ट्र आघाडीने जिंकलेल्या होत्या. आणि याच तत्वावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पहिले हे महाराष्ट्र स्वतंत्र झाल्याच्या नंतर पहिले विरोधी पक्षनेता म्हणून आर डी भंडारे हे बौद्ध समाजाचे विरोधी पक्षनेतापदी ब- विराजमान झालेले होते. एक मे एकोणीसशे साठलाच महाराष्ट्र स्वतंत्र झाला. त्याचवेळी मुंबईच्या महापौरपदी देखील एक बौद्ध समाजाचे महापौर बनलेले होते. त्यांचं नाव होतं तुमचं P B Borale. P B Borale हे सगळ्यात प्रथम मुंबईचे बौद्ध महापौर बनलेले होते. म्हणजे विचार करा की संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये त्यावेळीचा कामगार वर्ग असणारा, त्यावेळीचा अनुसूचित जातीमधील समाज असणारा महार समाजाचं योगदान हे अत्यंत महत्त्वाचं आणि भरीव राहिलेलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान देखील भलं मोठं राहिलेलं आहे. मात्र कालच्या सभेमध्ये कुठेही ठाकरे बंधूंनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संयुक्त महाराष्ट्र चळवळीमधील आचार्य अत्रे असतील, कॉम्रेड डांगे असतील, एस एम जोशी असतील, त्याचप्रमाणे दादासाहेब गा गायकवाड असतील, आर डी भंडारे असतील, यांचा कुठेही साधा नामउल्लेख देखील केलेला नाही. आता गेल्या काही दिवसापूर्वी मुं मराठी ही राज्यभाषा म्हणून घोषित करण्यात आली. मात्र ही राज्यभाषा घोषित करण्याच्या अगोदर जेवढ्या काही समित्या गठीत करण्यात आलेल्या होत्या, म्हणजे कुठलीही भाषा जेव्हा राज्यभाषा घोषित करण्यात येते तेव्हा त्यामागचा पुरावा म्हणून ती भाषा साधारणपणे दोन हजार दोन हजार वर्ष जुनी असावी लागते. दोन हजार वर्ष जुनी असावी लागते. मग त्यांचा काहीतरी पुरावा लागेल, काहीतरी लिखाण लागेल, काहीतरी शिलालेख लागेल. अशा वेळी त्या समितीला महाराष्ट्रामधील जुन्नर या ठिकाणातील त्या काळचा प्राचीन जो व्यापारी बंदर जो होता त्या बंदरामध्ये शिलालेख सापडून आलेला आहे आणि या शिलालेखाच्या आधारेच मराठी भाषा ही दोन हजार वर्षापेक्षाही जुनी आहे हे त्यावरून साबित झालेलं आहे. चामुंडाराया करविले महारठ्ठ हा शब्द त्यावेळीच्या जुन्नर या ठिकाणातील नाणेघाटातील शिलालेखामध्ये आढळून आला. आता हा जर शिलालेख जर तुम्ही पाहिला तर हा शिलालेख जुन्नर या ठिकाणातील बौद्ध लेणी यांच्यामध्ये तो कोरण्यात आलेला आहे. कुणाच्या साहाय्याने कोरण्यात आला तर त्यावेळी गौतमीपुत्र सातकर्णी हे जे होते यांच्या माध्यमातून तो शिलालेख त्या ठिकाणी कोरण्यात आलेला होता. गौतमीपुत्र सातकर्णी यांचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपल्याला असंच दिसून येतं की गौतमीपुत्र सातकर्णी हे ब्राह्मण नव्हते, क्षत्रिय नव्हते, वैश्यही नव्हते, तर गौतमीपुत्र शा सातकर्णी हे शूद्र समाजामधून येत होते. म्हणजे एका शूद्र समाजामधून आलेला राजा निर्माण झाला आणि या राजाने जो त्यावेळी ज्या लेण्या बांधल्या, विहारं बांधलं, त्या विहारांमध्ये शिलालेख करून ठेवले आणि याच शिलालेखाच्या माध्यमातून मराठी भाषेला राज्यभाषा हा दर्जा मिळवण्यात आलेला आहे. म्हणजे संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या आंदोलनामध्ये महार समाजाचं योगदान, त्याचप्रमाणे बौद्ध लेण्यांमध्ये सापडून आलेल्या शिलालेखामुळेच मराठी या भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळवण्यात आलेला आहे. मात्र कालच्या सभेमध्ये कुठेही साधा नाणेघाटाचा उल्लेख करण्यात आलेला नाही, ना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील उल्लेख करण्यात आलेला नाही. काल जर तुम्ही पाहिलं तर सोशल मीडियावरती काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत. याच्यामध्ये राज ठाकरे छत्रपती शिवाजी महाराज यांना हार घालतायत, मात्र त्याच्याच बाजूला असणारे बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला वंदन करताना आपल्याला दिसत नाहीत. तर त्याच्याच बाजूला उभे असणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतायत, बाबासाहेबांना वंदन करतायत, सावित्रीमाई यांना वंदन करतायत आणि प्रबोधनकार ठाकरे यांना देखील वंदन करत असे पुढे येत आहेत. मात्र राज ठाकरे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करायचं टाळलेलं आहे. हे सोशल मीडियावरती व्हिडिओ मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे व्हायरल झालेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे ज्या मराठी माणसावरती राजकारण चालतं, ज्या मराठी मुद्द्यावरती राजकारण चालतं, त्याच मराठी माणसाने भारताचं संविधान लिहिलेलं आहे. त्याच मराठी माणसाने एक एवढं मोठं कर्तृत्व गाजलेलं आहे की आज संपूर्ण भारतभराचं राजकारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे की मराठी आहेत यांच्या नावावरती पूर्णतः महाराष्ट्र आणि देशाचं राजकारण चालतं आहे. याचा साधा नाम उल्लेख देखील ठाकरे बंधूंनी कालच्या सभेमध्ये केला नाही. ही किती लाजीरवाणी गोष्ट असावी. धन्यवाद.